नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. अरे हा आवाज कुणाचा? हर हर.
प्रभाग 25 मध्ये काय विकास कामं घेऊन, मुद्द्याचे कामं घेऊन तुम्ही रस्त्यावर आता मैदानात उतरलेले आहे तुमचं पॅनल?
होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुका येणाऱ्या 15 तारखेला होत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 25 यामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात, तसेच इथले पालकमंत्री या सर्वांच्या, भुमरे साहेब, शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खांद्यावर भगवा घेऊन या ठिकाणी जनतेची सेवा करण्याकरता निघालो आहोत. अनेक समस्या या ठिकाणी आहे. सर्वांगीण ज्या समस्या आहे, प्रथमतः पाणी समस्या असेल, ड्रेनेज समस्या असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, अनेक ठिकाणी असेल, चिखलठाणची दुर्गंधी असेल, तिथली कचरापट्टी असेल, शुक्ला नदीचा जो दुर्गंधी येतो, सर्वांना त्याचा त्रास होतो, त्याच्यापासून अनेक अन्याय होतो ते असेल, विद्यार्थ्यावर जे शिक्षण असेल, नारी शक्तीचा जे काही असेल अन्याय होणार नाही आणि त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था देण्याची आम्ही हमी करतो. त्याचबरोबर आम्ही चारही उमेदवार, आम्ही कुठलेही कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर नाही आहोत. पूर्ण वेळ आम्ही समाजसेवक आहोत. त्याच्यामुळे आम्ही जे करणार आहोत ते पूर्ण वेळ समाजसेवा करणार आहोत. जय महाराष्ट्र.
पण आता सध्याला तुमच्या समोर जे असले सत्ता पक्ष येते, आता सध्याला वरती तुमची युती, पण आता खालती युती न झाल्यामुळे आता तुम्हाला मैदानात उतरावं लागलं. पण आता तुमची लढत कोणासोबत, खरी लढत?
माझी लढत तर फार मोठ्या माणसासंगत आहे. तो इथला महापौर राहिला, अनेक हाडामोडी करतो, कार्यकर्त्याचे घडामोडी करतो, कार्यकर्त्याचे हाडं मोडतो. दरवेळेस सांगतो मला उभं राहायचं नाही, दरवेळेस सांगतो मला उभं राहायचं नाही आणि कार्यकर्त्याचं फिरणं झालं का त्यांच्या जीवावर शेवटच्या टप्प्यात उभं राहून ते कार्यकर्त्यांचं जे नुकसान होतं त्यांचं ते होऊ नये, कार्यकर्त्याला सन्मान मिळावा, यांची माझी लढत त्यांच्याशीच आहे.
निवडून आल्यानंतर सर्वात पहिला काम कोणतं करणार आपण?
निवडून आल्यानंतर सर्वात काम इथल्या महिलेच्या ज्या मुळात पाणी व्यवस्था जी आहे त्या आम्ही प्रथमतः सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपलं नाव?
मदन देवराव नवपुते. आमच्या इथले उमेदवार चंद्रकला मदन नवपुते, ओबीसी महिला. पवारताई, सुनीताताई पवार आमचे सहकारी गेल्या 25 वर्षापासून आमच्याबरोबर काम करतात, असे आमचे बळीरामजी कदम आणि मागासवर्गीयमधून ज्यांचा चहाचा उद्योग आहे, जे चहाचे पंतप्रधान झाले, असे आमचे चहावाले प्रशांतजी वाघ हे या ठिकाणी या सर्वांना निवडून द्यावं अशी सर्व मतदारांना विनंती करतो. उठणार नाही, मातणार नाही, आम्ही घेतला वसा टाकणार नाही, कायम समाजाची सेवा करू, एवढंच सध्या.
आणि इतर प्रश्न मार्गी लागलेले नाही सत्ता असल्यामुळं, तरी पण आता तुम्ही निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तुमचं कोणतं काम असणार आहे?
सर्वप्रथम मी प्रभागासाठी सगळ्यात पहिलं प्रथम काम हे जी पाण्याच्या समस्या आहेत, 10 दिवसाला 12 दिवसाला पाणी येते. सर्वप्रथम पाणी कसं एक दिवसाआड रोज पाणी येईल, सगळ्या अगोदर ते प्रयत्न करणार. त्यानंतर आमच्या प्रभागामध्ये नशाखोर मुलांचा खूप त्रास आहे, महिलांना मुलींना खूप त्रास होतोय नशाखोरांचा. तर सगळ्यात अगोदर नशाखोरांचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही शिवसेना राहणार नाही.
जे पाणी प्रश्न तुम्ही हजारो कोटी रुपयाची पाणी जे पाण्याची योजना आणली होती त्याला MIMचा आणि भारतीय जनता पार्टीचा विरोध होता. याला कसं तुम्ही आता सत्ता आल्यानंतर हे करणार, तुम्ही आता मार्गी लावणार?
त्या याच्यावर पहिले महायुतीच्या सरकारमध्ये जे 1680 कोटी रुपये दिले होते, तर त्यानंतर काही काळांतरित काळाने जे सरकार बदललं आणि त्या सरकारने 2.5 वर्षे काम बंद ठेवल्यामुळं पाणी पुरवठा पुढे गेली होती. आणि जेव्हा एकनाथजी शिंदेसाहेब आले, मुख्यमंत्री झाले, त्यानंतर एकनाथजी शिंदेसाहेबांनी त्याला वरतून केंद्रातून राज्यातून निधी उपलब्ध करून नंतर काम सुरळीत केलं. आता सध्या अंतिम टप्प्यामध्ये पाण्याचा प्रश्न मिटण्याची शक्यता.
आरोग्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे तुमच्या प्रभागामध्ये, इथं सरकारी हॉस्पिटल नाहीत, त्याच्यासाठी काय करणार?
नक्कीच लवकरात लवकर
विद्यार्थ्यांच्या खेळांसाठी, मैदानासाठी.
हो, ते जे गार्डन ट्रॅक लावणार आहे आणि एअरपोर्टच्या बाजूला जे ओपन स्पेस आहे तिथं सर्वप्रथम मी वृद्ध वय मुलांसाठी, महिला, पुरुषासाठी, महिलांसाठी फिरण्यासाठी जे ट्रॅक बनवणार आहेत, सुशोभीकरण करणार आहेत आणि मुलांसाठी खेळण्याचं ग्राउंड बनवणार आहे.
मतदारांना काय आवाहन करणार याच माध्यमातून?
मतदारांना आम्ही आज असं ठरवलं होतं की आम्ही डोर टू डोर करायचं होतं, पण डोर टू डोरचं रॅलीमध्ये रूपांतर झालं. असा मतदाराचा भरघोस पाठिंबा आहे, त्याबद्दल मी मतदाराचे आभार मानतो. आणि असेच माझ्यासोबत 15 तारखेपर्यंत राहा. मी तुमच्या 5 वर्षे नगरसेवक नाही तर तुमचा सेवक म्हणून काम करीन, तेवढी मला संधी द्यावे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी समस्या उपलब्ध होईल, समस्या आहेत त्या आम्ही शिवसेनाच त्या समस्या मिटवू शकते.
हे आणि मूलभूत सुविधाला आम्ही सर्वप्रथम प्राधान्य. मी बळीराम कदम,
आपलं नाव?
तुमचा
प्रभाग क्रमांक 25 मध्ये ड मधून पुरुष.
एक मध्ये सत्ता पक्ष तुमच्या समोर आहे आता सध्याला, आणि या 8 दिवसात तुम्ही राजकारण पाहिलं असेल, किती ढवळून निघाला शहराचं. तुम्ही कशी लढत देणार या सत्ता पक्षाच्या अभय उमेदवारांना?
आम्ही सत्ता पक्षाला विकासाच्या माध्यमातून लढत देऊ. त्यांनी इथे जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यासाठी कुठलीही बसायची व्यवस्था केलेली नाही. त्यांना नातवंडाला घेऊन कुठे गार्डन नाही, त्यांनी त्या गार्डनचं कचरा कुंडी करून टाकलेली आहे आणि कुठे पार्किंगची व्यवस्था नाही. तिथं भाजी मार्केट जे आहे ते रस्त्यावर भरतं, ते या गाड्या येणाऱ्यांना त्यांचा खूप त्रास आहे. भाजी मार्केटची आम्ही व्यवस्था करून देऊ आणि एक गार्डन पण करून देऊ आम्ही. बाकी पाण्याची जी समस्या आहे, जे 9-9 दिवस पाणी येतं ते आम्ही एक दिवसाला पाणी करू.
पण सत्ताच पक्षाचे लोक सकाळी 8 वाजेपासून विकास कामासाठी धावतात, अशी तुमची काही तुमच्या मनात असं काही आहे का? पक्षाचं जे राजकारण चालू आहे सध्याला, की आम्ही 8 वाजता विकास कामं करतात, 5 वाजता उठून विकास कामासाठी धावतात?
नाही, नाही, ते विकास कामासाठी नाही, ते 20% धावतात.
अच्छा,
ते रोडाच्या माध्यमातून 20% धावतात, विकास कामासाठी काही धावत नाही. तुम्ही जर पाठीमागे एरिया बघितला असेल, सगळे रोड फोडून टाकले, लोकांच्या घरात पाणी सोडलं त्यांनी, जागोजागी रोड खाली आहे, घरावरती आहे आणि रोड खाली करून टाकले त्यांनी, लोकांच्या घरात पाणी जातात.
चिकलठाणापासून कुकुतवाडीपर्यंत जे घरं उद्ध्वस्त झालेले आहे, ते बेघर झाले लोकांना, त्यांच्यासाठी काय तुम्ही लढाई लढणार आहे का?
त्यांच्यासाठी आम्ही महानगरपालिकेत लढाई लढणार आहे, त्याच्यासाठीच आम्हाला महानगरपालिकेत जायचं आहे.
आपलं नाव?
सतीश पवार.
प्रभागामध्ये प्रचार रॅली चालू होती, त्याच दरम्यान नागरिकांचं म्हणणं आहे की बाबा आजच लाईट बंद आहे, कसं बघता तुम्ही याकडं?
या आजपर्यंतच्या प्रस्तावाने जनतेला पण अंधारात ठेवलं आणि आज आमच्या रॅलीचा धसका पाहून त्यांनी आम्हाला सुद्धा प्रतिसाद न मिळावा जनतेचा म्हणून त्यांनी स्टेट लाईट बंद केली. ते आमचा स्टेट आरोप आहे.
तुम्ही नगरसेवक,
पण तुम्ही सत्ताधारीमध्ये असल्यावर तुमच्यावरच असा प्रसंग का?
आम्ही सत्ताधारीमध्ये आहेत, सत्तेमध्ये आहेत, पण इथं पहिले लोकसभेला जालन्याचे खासदार होते, आता काँग्रेसचे इथं, पण इथं आमदार नवीन मतदारसंघाचे आहेत, ते सत्तेमध्ये आहेत ते, पण इथं शिवसेनेला उभारी न मिळावा म्हणून ते अंधार करून स्टेट लाईट बंद केले, असा आमचा थेट आरोप आहे.
तुम्ही आता सध्या नगरसेवक म्हणून काहीच नाही, जनसेवक आहात. तुम्ही ताबडतोबच फोन लावला, कोणाला फोन लावला होता आपण?
मी जो मनपाचा स्टेट लाईटचं कॉन्ट्रॅक्टर आहे सोनू म्हणून, आमचा खास मित्र आहे तो, म्हणून त्याला फोन केला होता
काय सांगण्यात आलं त्याच्याकडून, तुम्हाला काय उत्तर दिलं?
की पाठवतो म्हणे मुलाला लगेच आणि लाईट चालू करायला होतो, थोडा प्रॉब्लेम आहे म्हणे.
आज जे काम केलं इथून पुढे तुम्ही असेच कामं करणार नागरिकांचे?
हा, 100% इथून मागेही करीत आलो, याच्या पुढेही करणार, On the spot.
On the spot.